हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sin. सिनचा मराठीत अर्थ पाप, अधर्माचरण, पापाचरण, दुष्कृत्य, दुराचरण, पातक, घोडचूक, अतिशय चुकीचे वर्तन, अनैतिक आचार विचार, पाप करणे, अधर्म करणे, दुराचरण करणे किंवा नैतिक मूल्य इत्यादीचे उल्लंघन करणे होत आहे. सिनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He thinks a lot of about sin. दुसरा वाक्य आहे, The Bible says that stealing is a sin. तिसरा वाक्य आहे, It's a sin to waste so much money. चौथा वाक्य आहे, He confessed his sin to the priest. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.